नगर येथे आंदोलन करण्यात आलेलं आहे, त्याबाबत काय सांगणार दादासाहेब आपण?
मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, रुपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, गुगलवर जरा जाऊन पहा, महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटते यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा 13 वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, 13 वेळा उल्लेख केला आणि 2 वेळा सांगितले की चेकाळल्यासारखं बोलतायत. चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे, बेफाम होणे, भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे, चिडणे किंवा संतापणे असा होतो. हे जाऊन बघा जरा गुगलवर. मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे, त्यामुळे मराठीविषयी मला ज्ञान आहे. पण अर्ध्या हडकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थबिर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा ह्यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे, नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे. आणि आंदोलन कोण करतायत तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले, ज्यांना मी मोठं केलं, असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करताय. मला यांची कीव येते. हे बसले कुणाच्यामुळे, कुणाच्या कृपामुळे, कुणाच्या मदतीमुळे, कुणाच्या आशीर्वादामुळे? कुणी आमदार झाला असेल, कुणी सभापती झाला असेल, कुणी जिल्हा परिषदला गेला असेल, कुणी ग्रामपंचायतला झाला असेल, त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली. पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल, पण नाथाभाऊची मदत मोठी होती. आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे माझेच चेले आज माझ्याविरुद्ध आंदोलन करायला लागलेले, याचं मला दुःख आहे. जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे, नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते, कसे माझे चमचेगिरी चाटूगिरी करत होते, जरा लक्षात घ्या. आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात. एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो ना आपण आंदोलन करावं, याचा अर्थ असा नाही. रुपालीताईंचा मी आदरानंच 13 वेळा उल्लेख केलेला आहे. रुपालीताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेल्या आहेत, माझ्याकडं त्या जेवण करून गेलेल्या आहेत. ज्यावेळेस त्या होत्या माझ्या मुलीसारख्याच आहे. तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला, कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते. लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही? गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे, त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनचा याला जोडे मारू असं का नाही केलं?